खांडबारा ते निंबोडी र- दरम्यान धावत्या रेल्वेच्या धडकेने करंजाळी येथील तरुणाचा दुर्दैवी अंत. नवापूर तालुक्यातील खांडबारा ते निंबोणी शिवाराजवळ रेल्वे रुळावर नऊ मे रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास रेल्वे अपघातात एका युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. रेल्वे अपघातात दिनेश नरेंद्र गावित, वय वर्ष चौतीस, राहणार करंजाडी यांच्या संदर्भात स्थानिक पोलिसांकडून माहिती मिळाल्यानुसार खांडबारा ते निंबोणी दरम्यानच्या रेल्वे पोल क्रमांक एकशे बत्तीस ऑब्लिक एक, एकशे एकतीस ऑब्लिक एकोणतीस जवळ धावत्या रेल्वेच्या धडकेत दिनेश गावित यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने जागीच मृत्यू झालाय. सदर घटनेची माहिती रेल्वे पोलिसांनी स्थानिक पोलिसांना दिल्यानंतर स्थानिक पोलीस प्रवीण अहिरे आणि पाडवी हे घटनास्थळी पोहोचले होते. या संदर्भात खांडबारा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस शिपाई सुरेश मोरे करीत आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.